दिग्रस येथे लाचखोर PSI रंगेहात, अँटी करप्शनच्या कारवाईत हवालदारासह अटकेत. दिग्रस तालुक्यातील एका तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना दिग्रस पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस उपनिरीक्षक PSI Narayan Londhe आणि पोलीस हवालदार दिलीप राठोड यांना अँटी करप्शन ब्युरोच्या ACB पथकाने रंगेहात पकडले. तक्रारदाराविरुद्ध दिग्रस पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या NC प्रकरणात कारवाई न करण्यासाठी PSI Londhe यांनी 5,000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांना दिली. त्यानुसार 11 मार्च रोजी पंचांसमक्ष पडताळणी करताना PSI Londhe आणि हवालदार राठोड यांनी 2,000 रुपये लाच स्वीकारली. यावेळी त्यांना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी पोलीस ठाणे दिग्रस येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोज ओरखे ACB Yavatmal करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक मारुती जगताप ACB Amravati, अपर पोलीस अधीक्षक सचिन शिंदे तसेच उत्तम नामवाडे ACB Yavatmal यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यात पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस हवालदार अतुल मते, सचिन भोयर, सुधीर कांबळे, राकेश सावसाकडे आणि पोलीस कॉन्स्टेबल भागवत पाटील यांच्या पथकाने सहभाग घेतला. India news R7 Sohail Chavan.